इतकं सुंदर गीत सादर केलं की बस. कसं वाटलं आपल्याला? रवींद्र ठाकूर. सहजयोगात गेले दोन चार वर्ष नवीन नवीन आर्टिस्ट कसे येत आहेत त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. काही लोकांना वाटायचं की पुणे आणि मुंबई आणि दोन चार शहरं सोडली तर इथं कोण गाणार काही नाहीये, परंतु आता आजची खरोखर एक स्थिती मी सांगतो की पूजेसाठी आम्ही जेव्हा इथं आलो तेव्हा आमच्यापैकी पुण्यातलं कोणी आलं नाही, मुंबईचं कोणी आलं नाही, नाशिकचं कोणी आलं नाही, म्हणजे ग्रुप जो आहे वाजवणारे अमुक तमुक हे सगळे. तर त्यावेळेला एक श्रीमाताने प्रार्थना केली की श्रीमाताजी आपण पूजा करून घ्या. आणि आज सकाळचा असा अनुभव आहे की आपल्याला कुठे उणीव भासली का की गायक नाही आहेत, वादक नाही आहेत. एक पंचवीस तीस गायक असतात, वादक असतात, पूजा चालू असते, पण इतके सकाळी सुंदर गायले हे की मला अक्षरशः भरून आलं. असे आर्टिस्ट आपल्याकडे श्रीमातांच्या कृपेत तयार होत आहेत. गणपतीपुळ्याला आता जो कार्यक्रम होणार आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी अशी तयारी करून तिथे यावं अशी संयोजकांतर्फे एक आपल्या सर्वांना मी विनंती करतो. सहज संगीतावरती उद्या सकाळी थोडंसं प्रधान साहेबांच्या परवानगीने मी थोडं गाणार आहे. आणि सहज संगीतामध्ये संगीत काय असतं, अनेक लोकांना असा गैरसमज आहे की सहजयोगाचं संगीत म्हणजे भजनं, टाळ्या वाजवायची किंवा नाच करायचा आणि बस त्याचा आनंद घ्यायचा. पण खरा जो आनंद आहे सहज संगीताचा, ज्यासाठी श्रीमाताजींनी ह्या संगीताचा प्रचार प्रसार केला, कसा केला तर निरनिराळे इतके आर्टिस्ट श्रीमाताजी तिथे त्यांच्या चरणाशी आमंत्रित करतात, त्याचं केवढं मोठं कारण आहे हे आपण त्याच्यावर चर्चा उद्या आपण करूया. प्रधान साहेब पण सांगतील त्याच्यावरती. आज आपण इथले जे काही छान छान आर्टिस्ट आहेत, खरोखर आहेत, त्यांचा आपण आनंद घेऊया, त्यांचं कौतुक करूया. सहजयोगात मी असं बऱ्याच वेळा वेळेला बघतो की सर्वजण गात असताना, म्हणजे आर्टिस्ट गात असताना ते सर्वजण ध्यानात असतात. ध्यानात असायला काय हरकत नाही आमची, पण आर्टिस्टकडनं एक विनंती अशी आहे आम्हाला की ज्यांना संगीताची खरोखर आवड आहे त्यांनी पुढे येऊन बसावं. काही वेळेला आता इथं ठीक आहे, पण अनेक वेळेला अशी मुलं इकडे तिकडे फिरताना असं आम्ही बघतो, मुलं फिरत असतात, हे करत असतात. त्यावेळेला आर्टिस्ट जरी आता असं आपण म्हणतो की आर्टिस्टने आपल्यात राहिलं पाहिजे, पण तो सहजयोगी म्हणजे नुसता सहजयोगी नसतो, पण तो कलाकार पण असतो, माणूस पण असतो, त्याच्या काही अपेक्षा असतात. आणि जेव्हा तो गात असतो त्यावेळेला तुम्ही अशा काही मैफिलांना जात असाल असा माझा एक अंदाज आहे. जेव्हा मोठे मोठे आर्टिस्ट गात असतात तेव्हा मध्ये ते दाद देतात, क्या बात हे म्हणतात, असं म्हणायला काय हरकत नाही. म्हणजे म्हणलंच पाहिजे असं आमचं काही हे नाहीये, जबरदस्ती काही नाही. क्या बात आहे, तुम्ही पुण्याचे दिसताय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या आर्टिस्टला, म्हणजे आर्टिस्ट तुमच्याकडे बघून गातो, पण तो करत काय असतो ऍक्च्युअल की त्याला जे संगीत परमपूज्य श्रीमातांकडनं मिळत असतं ते आपल्यापर्यंत पोचवत असतो. आणि खरोखर माझा स्वतःचा असा अनुभव आहे की जेव्हा आम्ही परमपूज्य श्रीमातांच्या चरणी गातो तेव्हा आमची लायकी आम्हाला माहिती आहे की आम्हाला काय काय येतं, त्याच्यापेक्षा कितीतरी पट अशा जागा निघून जातात की ज्या आमच्या नसतात, त्याच्या कुणाच्या असतात. तर परमपूज्य श्रीमाताजी हे कार्य करत असतात. म्हणजे कित्येक वेळाला असं दिसतं, असं नुसतं तुम्ही एक दृश्य डोळ्यासमोर आणा की परमपूज्य श्रीमाताजी तिथे दोन तास तीन तास बसलेले आहेत आणि मध्ये काही नाही संगीत वगैरे, आणि तुम्ही आणि त्या तुम्ही बघू शकणार नाही त्यांना. ते ते जितकं प्रचंड आहे की तुम्ही त्यांना बघू नाही शकणार. जसं पॉवर हाऊस आणि हा इथला दिवा, त्याच्यामध्ये कितीतरी मीडियम्स असतात, स्टेप अप करावं लागतं, स्टेप डाऊन करावं लागतं, ते तेव्हा तो दिवा इथपर्यंत येतो. तसं ते इतकं दिव्य असलेलं जे चैतन्य आहे ते तुम्ही घेऊ नाही शकत. तर त्याच्यासाठी श्रीमाताजींनी हे एक माध्यम बनवलंय संगीताचं, आणि या संगीताच्या माध्यमातून आपल्यापर्यंत चैतन्य, नाही तर ही कल्पना करूनच बघा तुम्ही की तीन तास श्रीमाताजी तिथे तर काही नाहीये इथे, संगीत नाही, काही नाही, काही नुसते तुम्ही बसलेत, डोळे मिटून काय डोळे उघडे ठेवून बसूच शकणार नाही. पण हे माध्यम कशासाठी ठेवलंय? आणि कित्येक आर्टिस्ट, म्हणजे मी असे बघितलेले आहेत की ज्यांना काही ताल सूर पण नाहीये, प्रधान साहेब जास्त सांगतील उद्या, ताल सूर नसलेल्या माणसांचं श्रीमाताजी कौतुक करतात का? कारण त्यांना ते माध्यम बनवून त्यांना ते पाठवायचे चैतन्य सतत, आणि हा चैतन्याचा झरा जो आहे तो या संगीताच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतो आणि त्याचा आपण आनंद घ्यावा. जेव्हा संगीताचा कार्यक्रम चालू असतो तेव्हा काही काही मंडळी फिरत असतात, इथं नाही, इथं छान आहेत सगळी मंडळी, गणपतीपुळ्याला फिरत असतात त्या वड्याच्या दुकानापाशी. आणि तेव्हा हे सांगावं लागतं, बाबा बाबा पूर्वी सांगायचे की फार सुंदर संगीताचा कार्यक्रम चाललाय तर सर्वांनी आत यावं. हे खरं सांगायला नाही लागलं पाहिजे सहजयोग्यांना, कारण इथं काय आम्ही करमणुकीचा कार्यक्रम करायला आलेलो नाही, कुणीच नाही. उद्या ही भाषणं पण अप्रतिम होतील, त्याच्यातनं आपण काहीतरी बोध घ्यायला येतो. मी खूप ठिकाणी जातो, म्हणजे मी सर्व सेमिनार्सला जातो, आणि जेव्हा जेव्हा जातो तेव्हा मी करतो काय, तर माझी जी काही पाटी आहे ना ती घरी पुसून टाकतो आणि कोरे घेऊन इथे येतो.
त्याशिवाय तुम्हाला काही मिळणारच नाही ना. आपल्याला सात चक्र माहिती आहेत, सात चक्राबद्दल कोणतरी उद्या बोलेलच, पण त्या सात चक्रात वेगळं काय सांगतात हे आपण बघितलं पाहिजे. कोरी पाटी घेतल्याशिवाय तुम्हाला येणारच नाही पुढे. आणि आपण मस्तपैकी त्याचा आनंद नुसता घ्यायचा नाही तर शिकून जायचं. इथनं जाताना जेव्हा तुम्ही रेल्वेत बसाल ना तेव्हा इथली मैफल तिथे सुरू झाली पाहिजे. आणि जेव्हा आपली रेल्वेत मैफल सुरू होईल तेव्हा आपल्यात प्रगती होईल. आणि तोपर्यंत प्रधान साहेबांनी जे सांगितलेलं ते सगळं प्रेम वगैरे आहे ना, ते सर्वजण ज्याचा प्रत्येकाने जर विचार केला ना तर किती प्रेम देण्यासारखं आणि घेण्यासारखं आहे. आणि या संगीतातनं बघा किती प्रेम येतं. हे काय इतके अप्रतिम गायले की बस प्रोफेशनल आर्ट. म्हणजे आता तरी कोमल ऋषभ लावला होता इथे वरचा, आणि हा जो राग आहे तो खूप अवघड आहे. या दोन गोष्टींचं कॉम्बिनेशन आहे. एक तर पहिली गोष्ट ललत आहे आणि एक भटियार आहे, बरोबर आहे का? मला कमी कळतं त्यातलं. तर ह्याचं कॉम्बिनेशन इतकं सुंदर केलेलं आहे. आणि असे आर्टिस्ट आपल्याला हवेत. आपल्याकडे कोणाचीही मोनोपोली नाहीये. कोणाच्या मनात जर अशी शंका असेल, काही काहींच्या आहे, आम्हाला ते कानावरती कधीतरी येतं, कोणाचीही संगीताची मोनोपोली सहजात नाही. जास्तीत जास्त आर्टिस्ट आपल्याला हवेत. रात्रभर, नाईट is young, पण जास्तीत जास्त आर्टिस्ट आपल्याला हवेत. एकाने जर सहा तास दळण केलं तर झोप यायला लागते. त्यापेक्षा जास्तीत जास्त आर्टिस्ट, पण चांगले आर्टिस्ट. चांगले आर्टिस्ट म्हणायचं कारण की दोन मिनिटं बोलत चालेल ना. गणपतीपुळ्याला सकाळी ते टेस्ट द्यायला येतात माझ्याकडे, तर काय काय येतात त्यांना म्हणतात की का हा बाबा तुमचा स्वर कोणता? कोणताही धरा म्हणले. आता कोणताही धरा म्हणल्यावर मी काळी तेरा धरला, हा स्वर नसतोच त्याच्यात, असा धरला इकडे. ताल कोणता? कुठलाही ताल धरला म्हणले. असे आर्टिस्ट जर आले आणि त्यांच्या स्वप्नात काही काही गोष्टी येतात आदल्या दिवशी रात्री, ते सकाळी आम्हाला सांगतात की असं झालं, तसं झालं, एव्हा झालं, तेव्हा झालं, हे काव्य झालं, आत्ताच चाललं मी म्हणलंय. असं नाही, आपण कोणासमोर गातोय? परमपूज्य श्रीमाताईंसमोर गातोय. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की मी एक कुठला तरी एक राग गायला होता आणि श्रीमाताईंच्या म्हणजे कार्यक्रम झाल्यानंतर श्रीमाताईंच्या चरणी गेलो आणि त्या म्हटलं कोणता राग होता? श्रीमाताईंनी म्हटलं श्रीमाताजी आपण संगीताचं निर्माण केलंय, राग हे मानवाने निर्माण केलेत. तर राग काय म्हणजे श्रीमाताजींचा म्हणण्याचा उद्देश वेगळा होता की राग कोणता होता म्हणलं, हा श्रीमाताजींना मी लगेच सांगितलं असतं हा अमुक एक राग होता, तर त्यांनी ओळखलं हा बिंडोक माणूस आहे. तर त्यांना माहिती आहे राग सगळे, पण ही त्यांची म्हणायची पद्धत आहे की कोणता राग आहे हा. तर हे जे सगळं आहे की आपण कोणासमोर गातो की ज्यांनी संगीताचं निर्माण केलंय. ओंकार आणि आदिशक्ती एकाच वेळी प्रगटले आपल्याला माहिती आहे. ओंकार जेव्हा आला तर आदिशक्तींचा ओंकार आहे हा, आणि त्यांनी तो निर्माण केला. त्यांच्या समोर गाताना, त्यांच्या ह्या आसनावर बसताना आपल्याला काहीतरी आलं पाहिजे, एवढी इच्छा ठेवून जर आपण प्रवास केला संगीताचा तर कितीतरी मोठा फायदा आहे संगीत. जय श्री माता.
She's a well-known singer, and I am told that she has taken to singing after she went came to Sahajayoga, and we eagerly look forward to hearing, and let's have some good time.
जय श्री माताजी.
आ आ आ सुमिर करले माता भवानी, सुमिर करले माता भवानी, सुमिर करले माता भवानी. मोहे समान मधुर मुस्कान, मोहे समान मधुर मुस्कान, सुमिर करले माता भवानी, सुमिर करले माता भवानी. आ आ सुमिर करले माता भवानी, सुमिर करले माता भवानी. भवानी भवानी दयानी भवानी, सुमिर सुमिर करले माता भवानी, सुमिर करले माता भवानी.